नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे सकाळी टिफिनसाठी झटपट तयार होणारी मुंगाची डाळ आणि पत्तागोबी याची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. खायला पण खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. पत्तागोबीची भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा पत्तागोबीचं फूल मी चिरून घेतले, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. मुंगाची डाळ 1 तास भिजत ठेवली होती. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर शिजवून घेतली तरी चालते थाडी थाडी. बारीक चिरलेले कोथिंबीर, टमॅटो, मिरची, लसणाच्या पाकळ्या, हळद, मोहरी, लाल तिखट आणि जिरं. आता आपण खलबत्त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची छान बारीक ठेचून घेणार आहोत. मिरची टाकल्यामुळे भाजीला खूप छान चव लागते. आता एका कढईमध्ये 1.5 पळी तेल म्हणजे साधारण 2 चमचे तेल मी तपत ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी, जिरं छान फुललेलं आहे, लसूण आणि बारीक केलेली मिरची टाकणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला टमाटो टाकणार आहोत. टमाटो पण आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. ही भाजी झटपट तयार होते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. आता आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल तिखट आपल्याला थोडं कमीच टाकायचं आहे. हे आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि धुतलेली पत्तागोबी आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि सर्व आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये भिजत घातलेली मुंगाची डाळसुद्धा टाकूया, म्हणजे मुंगाची डाळ आणि पत्तागोबी छान आपली शिजल्या जाईल. आता मुंगाची डाळ आणि पत्तागोबी याला छान पाणी सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून झाकण ठेवून आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण की ऑलरेडी मुंगाची डाळी आणि पत्तागोबीला छान पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. हे छान वाफून छान भाजी छान शिजते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 ते 10 मिनटं भाजी छान शिजवून घेऊया.
हे बघा, आता मी याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनटं झालेले आहे. हे बघा, भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. आता परत आपण याला छान परतून घेऊया, जेणेकरून भाजी बुडीला लागणार नाही. आणि परत झाकण ठेवून आणखीन 5 मिनटं छान शिजवून घेणार आहोत भाजी. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावायला खायला खूप छान लागते. सकाळी टिफिनसाठी झटपट तयार होते. तुम्ही एक वेळेस ही भाजी नक्की तयार करून बघा. हे बघा, भाजी आपली खूप छान शिजलेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. मुंगाची डाळ आणि पत्तागोबी खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.